नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे ज्येष्ठा गौरींचं पूजन. तर मी आज तुम्हाला संपूर्ण ज्येष्ठा गौरींचं पूजन आम्ही कसं करतो, कोणते कोणते पदार्थ बनवतो त्यांना खायला आणि पूजन कसं केलं जातं ते संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजा पण असते, तर सत्यनारायणची पूजा पण कशी केली तेही दाखवणार आहे मी तुम्हाला. चला तर मग. येथे आम्ही सत्यनारायण पूजनाची तयारी करून ठेवली आहे. सकाळी गौरींना नाश्त्याला जे आपण फराळाचं बनवलं आहे ते ठेवलं आणि आरती करून घेतली. त्यानंतर सत्यनारायणच्या पूजेची तयारी करून घेतली. येथे ब्राह्मण आल्यानंतर ते पूजनाची तयारी करत होते.
रोहिणी, तांब्या भर पाण्याचा.
हा, साधा तांब्या ना.
हा, पाणी आपलं प्यायचं पाणी.
सन्निधं पाद्य समर्पयामि.
पंचामृत
हस्तोर्घं समर्पयामि. मुखे आचम्य जलेन समर्पयामि. हरिः ओमः.
पंचामृत.
एकत्रित पयोदधि मधुशर्करा समयुक्त स्नानेन समर्पयामि. हरिः ओम. भद्रं कर्णे विशुर्यां देवाः भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्राः श्रीरङ्गैस्तुर्भिर्विषेम देवहितं यदायुः.
श्रीरंगचतुर्वाग्नसदनो वैदेवहितं जदायुः.
हरिः ओम. स्वस्ति नः इन्द्रो सुभाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
स्वस्ति पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
हरिः ओम. गणपती सहित श्रीकृष्ण देवता ब्रह्मा पंचामृत स्नानेन समर्पयामि. एकत्रित पयोदधि मधुशर्करा संयुक्त स्नानेन समर्पयामि. गंगा जल स्नानेन समर्पयामि. हरिः ओम. भद्रं कर्णे विशुर्यां देवाः भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसनूभिर्विषेम देवहितं यदायुः. हरिः ओम. स्वस्ति नः इन्द्रो देवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हरिः ओम. नमस्ते गणपति त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कलितं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यमृतम् अस्मि सत्यमस्मि.
उलटी वाटायला पाणी सोडा त्याला. थोडं उचला, डोळ्याला लावा, वास घ्या.
अवतामां अवतारं श्रोतारम् अवश्रोतारं गातारं उचानवशिष्यम पश्चातात् पुरस्तात् उत्तरात्तात् अवदक्षिणादात् सर्वं मां पाहि पाहि अमृतं.
थोडं उचलून घ्या, डोळ्याला लावा, वास घ्या. काही उद्या डोळ्याला लावा, वास घ्या. थोडं थोडं पाणी घालीत राहा देवावर.
हे पाणी स्वच्छ द्वारे.
टाकले की हो, स्वच्छ धुवून घ्या.
हरिः ओमः. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव सर्वं कलितं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यं.
पाणी टाका म्हणजे धुवून घ्या स्वच्छ.
सर्वदेवताभ्यो नमः. गणपति सुमुखश्री गुणं कपिलो गजकर्णकालं भोदर्शिविक्तो विघ्नाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादशदानि नामानि यः पठितो नैवेद्यारम्भे वायुः संग्रामे सङ्कटे विघ्नदक्षिण शुक्लांबरधरं देवं शशिवर्धन चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ति सिद्ध्यार्थ पूजितो सुरासुरे सर्वविघ्नार्थस्य गणाधिपते नमः.
थोडं थोडं टाका आणि विष्णू पाहिजे.
गणपती आसनार्थ कुर्यार्थः.
रुमाल दिला ना.
गणपती देवताभ्यो नमः. स्नार्थ कुर्यार्थः. तोपर्यंत श्रीकृष्ण ताई धुवून घ्या तुम्ही. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु श्रीकृष्ण देवताभ्यो नमः. हरिः ओम.
ताट घे ह्याच्यात.
स्वामी ग्रहान परमेश्वर कुंकवेन अर्चिता देवी. त्या नारळावरती पण हळदी कुंकू घालायचंय. आपल्या कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं, देवीचं नाव करायचंय. हरिः ओम. कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, उमामहेश्वर देवताभ्यो नमः. गणपतीला लाल फुल घालायचं. गणपती देवताभ्यो नमः. रक्तगंधार्ध पुष्पाणि समर्पयामि. हे ऋतुगत बंधू पुष्पाणि समर्प. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वे गुरुवे प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता बळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. जय देव जय देव रत्न खचित भरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुन धेनु पुरे चरणी गागरिया.
गौरी कुमरा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयन, दास रामाचा वटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी संसारी, अनाथ नाथे अंबे वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
करुणा विस्तारी.
जय देवी जय देवी महिषासुरवदनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर विश्वरवर संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पादात नाही, चारी समुद्रे परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागी पाव चलवलाई. जय देवी.
सत्यनारायणची पूजा आरती झाल्यानंतर आम्ही गौराईसाठी सव्वीस पदार्थ जे बनवले होते ते मी इथे वाढतीये.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वेदनुते।
पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्। ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि जय पालय माम्। जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय माम्। जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगपदादिसमानुत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि श्रीगजलक्ष्मी पालय माम्। ऐकगवाहिनि मोहिनि चक्रिणि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि सप्तस्वरवरगाननुते सकलसुरासुरदेव मुनीश्वर मानव वन्दित पादयुते जय जय हे मधुसूदन सन्तानलक्ष्मि पालय माम्. जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपते जय.
गौरी गणपतीला छान असा नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं आणि आराम केला थोडा वेळ. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा आरती केली आणि रात्री भजनाचा कार्यक्रम ठेवलेला.
जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मी ठेवीत माथा सुरू करत बाप्पा मोरया रे. बाळा तुझ्या पायात.
Good night.